yawal येथील पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक पाच जून रोजी सायंकाळी शांतता समितीची बैठक घेण्यात आली. आगामी शिवराज्याभिषेक दिन आणि मुस्लिम समाज बांधवांचा बकरीद ईद या सणाच्या पार्श्वभूमीवर ही शांतता समितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्व धर्मीय समाज बांधवांनी आपापले सण उत्सव साजरे करत असताना शांतता आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील या दृष्टिकोनातून प्रयत्न करून सण उत्सव साजरे करावे, अशा सूचना यावलचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांनी केले. ही शांतता समितीची बैठक गुरुवार दिनांक पाच जून रोजी सायंकाळी सात वाजता संपन्न झाली.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनैलिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जंपिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
yawal पोलीस ठाण्यात गुरुवारी सायंकाळी शुक्रवारी साजऱ्या केल्या जाणाऱ्या शिवराज्याभिषेक दिन सोहळा तसेच शनिवारी साजऱ्या केल्या जाणाऱ्या बकरीद ईदच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये शांतता समितीच्या सदस्यांना मार्गदर्शन करताना पोलीस निरीक्षक रंगनाथ धारवडे यांनी सांगितले की आगामी दोन दिवस महत्त्वाचे आहे आणि या दोन दिवसात शांतता समितीच्या सर्व सदस्यांनी सार्वजनिक ठिकाणी जास्तीत जास्त वेळ दिला पाहिजे. आपल्या परिसरात व आपल्या भागात, शहरात कुठे काही गैरप्रकार घडत नाही आहे ना याच्याकडे त्यांनी लक्ष दिले पाहिजे. त्याचप्रमाणे आगामी सण उत्सव शांततेत साजरे केले जावे अशा सूचना त्यांनी केल्या. या बैठकीमध्ये पशुवैद्यकीय अधिकारी doctor Supriya Rajendra Kardile, doctor R C Bhagure, शांतता समितीचे सदस्य हाजी शब्बीर खान, मोहम्मद खान, पुंडलिक बारी, भगतसिंग पाटील, माजी उपनगराध्यक्ष अस्लम शेख नबी शेख आलिमसह शांतता समितीच्या सदस्यांची उपस्थिती होती. या शांतता समितीच्या सभेच्या शेवटी yawalचे माजी नगराध्यक्ष शशांक देशपांडे यांच्या निधनापश्चात त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
Thank you so much. खूप खूप धन्यवाद.
तुमचा सुखाचा गेला म्हणजे आमचाही सुखाचा जाईल. <laughs> आमचं गाव.
जळगाव जिल्ह्यात दोन हजार तेवीस पासून कार्यरत आहे. जळगाव जिल्ह्यात आल्यानंतर मी जिल्हा विशेष शाखा आणि D S B S P office, त्यानंतर शनीपेठ पोलीस स्टेशन या ठिकाणी मी काम केलेलं आहे. आणि आता दोन दिवसापूर्वी या ठिकाणी मी रुजू झालेलो आहोत. तसं मला जळगाव जिल्ह्याचा यापूर्वीचा पण अनुभव आहे. मी दोन हजार चौदा ते दोन हजार अठरापर्यंत जळगाव जिल्ह्यातच काम करत होतो. ॲज ए पी आय म्हणून प्रमोशन झालेलं होतं माझं. त्यावेळेस मी M I D C police station, L C B आणि नशिराबाद या ठिकाणी मी काम केलेलं आहे. आणि नंतर आता शनीपेठ. तर माझा जो कार्यकाळ आहे तो जे काही पोलीस स्टेशन आहे अशा पोलीस स्टेशनमध्ये मी काम केले ज्या ठिकाणी हिंदू, मुस्लिम आणि इतर सर्व धर्मीय अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण निर्मिती करून सोबत राहत होते. माझ्या कार्यकाळात कधीही कोणत्या प्रकारची अनुचित प्रकार, दंगल, कोणताही जातीय तणाव असं कोणतीही घटना घडलेली नाही.
तसंच आता आपण yawalला मी आता हजर झालेलो आहे. yawalच्या बाबत पण मी चांगलंच ऐकलेलं आहे. एक विशिष्ट स्वरूपाचा एक जातीय सलोखा या ठिकाणी आपण मेंटेन केलेला आहे. कोणतीही छोटी मोठी गोष्ट असेल ती पोलीस स्टेशनपर्यंत आणून पोलिसांच्या माध्यमातून शांतता कशी प्रस्थापित होईल यासाठीच आपण प्रयत्नशील असतात, याबाबत मी माहिती घेतलेली आहे. आणि ती ध्येय असतं की समोरचा जो कोणी व्यक्ती असेल त्याच्यावर अन्याय झालेला असेल तो अन्याय दूर करणे आणि जी कायद्याच्या चौकटीत राहून त्याला जी काही मदत करता येईल, त्याची जी अडचण आहे तिचं निरसन करता येईल, त्या पद्धतीचं काम आहे माझं. आता आपला जो दोन दिवसावर जो बकरी ईद सण आहे, या सणाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी उपस्थित सर्व जे समिती सदस्य आहेत, शांतता समिती सदस्य आहेत, यांनी त्या दरम्यान जास्तीत जास्त वेळ हा सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिकरित्या आपण द्यायचा आहे. म्हणजे मध्ये कुठे काही प्रोग्राम असेल, काही काम असेल कोणाचं, तर त्या दोन तीन दिवसात शक्यतो आपल्याला पोलीस स्टेशन हद्दीत किंवा सार्वजनिक ठिकाणी आपण राहाल आणि कोणतीही छोटी मोठी काही घटना घडेल, घडू शकते, मग त्या दरम्यान त्या घटनेची छोट्या घटनेचं रूपांतर मोठ्या तणावात होणार नाही याची जबाबदारी आपण स्वतः घ्यायची आहे आणि त्यात आम्हाला पण सामील करून घ्यायचं पोलीस प्रशासनाला. या ठिकाणी जे आम्ही अधिकारी आहेत, आता काय साहेब बदलून गेलेले, मला तर दोन तीनच दिवस झालेले आहे. ठाकूर साहेबांनी या ठिकाणी बराच एक दीड वर्षाचा कालावधी काढला आहे, त्यांना पूर्ण एरियाची माहिती आहे. अजून मला पूर्ण एरिया पण माहीत नाही आणि आल्या आल्याच एक मोठी घटना घडल्यामुळे थोडा त्याच्यात पण माझा वेळ गेला आहे आणि आपल्याला वेळ पण कमी आहे. त्यामुळे आता ही जी मीटिंग आहे हीच आपली शांतता समितीची मीटिंग आहे असं समजून आपल्या वतीने जे काही आहे ते मला सांगावं. मी त्याच्या निश्चितच जे काही समस्या आहे त्याचं मी निराकरण करण्याचा प्रयत्न करेन. Thank you.
जनावरे कत्तलीस योग्य जनावरे सर्टिफाय प्रमाणित करण्यासाठी आमची दोघांची निम नेमणूक झालेली आहे, डॉक्टर सुप्रिया कर्डिले आणि मी डॉक्टर ठाकूर. तर जसं की आपल्याला माहीतच आहे, महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि मॉडिफाईड एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत गोवंशीय जनावरे यांच्या कत्तलीस संपूर्ण बंदी घातलेली आहे शासनाने. तर त्याच्या विविध कलमा अंतर्गत वेगवेगळे, जसं की अवैध वाहतूक करणे, मांस वगैरे हे सगळं गुन्ह्याच्या याच्यामध्ये येतं, गुन्हा होतो. तर गोवंश तर हत्याबंदी आहे, तर तो विषयच मिटला. तर फक्त निकामी, जे की पैदाशीस योग्य नाहीत, दुधासाठी योग्य नाही, असे म्हैसवर्ग ॲनिमल, म्हैसवर्गीय वीस बावीस वर्षाच्या समजा असं, तर त्या प्रमाणित करण्यासाठी आमची नेमणूक केलेली आहे. तर नगर परिषदनं तात्पुरता कत्तलखाना नेमणूक नेमणूक आपला स्थापन करून दिल्यास फक्त आपली स्वच्छता राखणे, त्याची जी आहे कचरा, वेगवेगळे बॉडी पार्ट म्हणजे इकडं इकडं तिकडं फेकल्यामुळं कुत्रे वगैरे घाण पसरते आणि त्याला वेगळं वळण लागू शकतं एखाद्या वेळी, तर ते आपण योग्यरित्या त्याची विल्हेवाट नगर परिषदेला लावण्यात मदत करावी तेवढं हेच या हे करायचं. आणि ईद सण हा निर्विघ्न पार पडो हेच शुभेच्छा. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
yawal नगर परिषद संचलित पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता अकरावी ते बारावी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते बारावी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज सीसीटीव्ही यंत्रणा. पी एम श्री योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor A P J Abdul Kalam science and technology विभाग. इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता बारावी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा व एन एम एम एस या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, पी एम श्री साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक झिरो पंचवीस पंच्याऐंशी दोनशे एकसष्ट दोनशे सत्तेचाळीस.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.